रितिकाला बाजारातून घरी परतायला खूपच उशीर झाला होता. 10-15 मिनिटात पोचेन असं सांगूनही आईचे इतके फोनवर फोन येत होते की कंटाळून तिने मोबाईल सायलंटवर टाकला. दोन्ही हातात कपड्यांच्या जड पिशव्या. खरं तर तिने शुक्रवार पेठेतूनच रिक्षा केली होती, पण त्यांचा बंगला अगदी आत आडबाजूला होता. शिवाय बोळ अरुंद, त्यात दोन्ही बाजूला पार्किंग, त्यामुळे रिक्षावाल्यांना यू टर्नही घेता येत नसे. म्हणून रितिकाला बाहेरच उतरवून तो निघून गेला. तिच्या सोबत असलेली तिची मैत्रीण श्रुती बाय बोलून तिथूनच थेट घरी गेली. रात्रीचे 10:30 वाजलेले, म्हणजे पुण्यासारख्या शहरात काही जास्त नाही, पण या बोळातील बंगल्यातून राहणारे 9 नंतर शतपावलीसाठी देखील बाहेर पडत नसत. डिसेंबरच्या थंडीचा कडाका, कशाला उगाच बाहेर पडा. अधूनमधून एक दोन पथदिवेही बंद होते. कुत्री भुंकायची आणि ओळखीचा चेहरा पाहून शांत बसायची. रितिकाचा बंगला अगदी टोकाला. ती आता फक्त 50 पावलं दूर होती. अंगणातले दिवेसुद्धा दिसू लागलेले. तेव्हाच मागून रितिका अशी हाक तिने ऐकली. हातातील पिशव्यांमुळे पटकन मागे वळता आलं नाही. वळली तेव्हा सरपोतदारांच्या बंगल्यासमोर आंब्याच्या झाडाखाली एकजण उभा असलेला तिला दिसला. त्याने डोक्यावर हुडी ओढली असल्याने तिला ओळखता आलं नाही. तिथला दिवासुद्धा बंद होता. कोण आहे? तिने कपाळावर आठ्या पाडून विचारलं. मी. तू मला चांगलीच ओळखतेस, त्याने घोगऱ्या आवाजात उत्तर दिलं. तिला आवाज किंचित ओळखीचा वाटला, पण पटकन काहीच आठवेना. हात दुखू लागलेले. तिच्या ग्रुपमधीलच कुणीतरी थट्टा करतय असं वाटून ती म्हणाली, चल मला वेळ नाही, आई बोंबलतेय घरी, मी निघते. आणि जायला वळली सुद्धा. तसं त्याने तीराप्रमाणे मागून धावत येऊन एक हात तिच्या भोवती आवळला आणि दुसऱ्या हाताने तिचं तोंड दाबून कानामध्ये कुजबुजल्याप्रमाणे म्हटलं, एंगेजमेंटच्या शॉपिंगला गेली होतीस ना? पण एक लक्षात ठेव, तू फक्त माझीच आहेस. लग्न करशील तर सर्वांची खांडोळी करेन मी. त्याने मागून पकडल्यामुळे ती त्याचा चेहरा पाहू शकली नाही, पण त्याने सोडून दिल्यावरही मागे वळून पाहण्याची हिंमत तिच्यात नव्हती. ती तशीच थरथरत उभी राहिली. हातातून दोन्ही बॅग कधीच गळून पडलेल्या. बराच वेळ झाल्यावर तिला कंठ फुटला आणि ती वेड्यासारखी किंचाळली.
त्या किंकाळीने आळसावलेल्या शास्त्री आळीला जाग आली. एक एक करून सर्व बंगल्यांचे बाहेरचे दिवे लागले. रितिकाचे आईबाबा बाहेर धावले. मागोमाग सखी आणि विराज, तिचे भाऊ बहीण. आपल्या ताईची अवस्था पाहून तेही हादरून गेले. नेमकं काय घडलं हे सांगायला तिने अर्धा तास घेतला. तोपर्यंत ती फक्त थरथरत आणि पाणी पित होती. सर्व काही कळल्यावर बाबांनी लगेचच पोलिसांना फोन लावायला घेतला. पण आईने अडवलं. पोरीचं लग्न चांगल्या घरी ठरलंय, उगीच तिची बदनामी नको, असं त्यांचं मत होतं. पण तो जो कोणी आहे तो पुन्हा आडवा आला तर? सखीने विचारलं. मी काय म्हणतो बाबा, आपण हे प्रकरण प्रायव्हेट डिटेक्टिव्हकडे सोपवलं तर कुणाला कळणार पण नाही आणि त्या बदमाशाचा बंदोबस्त देखील होईल, विराजने सुचवलं. सर्वांनाच ही कल्पना आवडली. प्रायव्हेट डिटेक्टिव्ह शोधण्याची जबाबदारी विराजवरच सोपवून सर्व झोपायला गेले. आफ्रिकेतून परत येऊन आता 2 आठवडे उलटले होते. भरपूर झोप वगैरे घेऊन झालेली. एक एक करून सर्वजण ऑफिसला येऊ लागले. काही महत्त्वाच्या केसेस होत्या, त्या राजेश, लिंबाजी, योगेश, किरण आणि मी मिळून बघत होतो. इतर केसेसची जबाबदारी बाकीच्या 4 जणांवर टाकली. पुण्यातील लहान सहान केसेस विजय हाताळायचा. एक दिवस विराज नावाच्या तरुणाचा फोन त्याला आला. कुणीतरी स्टॉकर त्याच्या बहिणीचा पाठलाग करून तिला त्रास देत होता, जीवे मारण्याची धमकी देत होता. सहसा इतक्या लहान सहान केसेस आम्ही घेत नाही, पण प्रकरण संवेदनशील आहे हे पाहून विजयने होकार दिला. त्याने माझ्या कानावर टाकलं, ठीक आहे, पण एकटाच जाऊ नकोस, कुणाला तरी सोबत ने. मी म्हटलं. लगेच सचिनने हात वर केला. कोणी कशाला, जगातील नंबर 1चा डिटेक्टिव्ह आहे ना इथे, मी जातो या टमाट्यासोबत. सचिन पटकन तयार झाला. तो इतक्या सहजी कुठलीच जबाबदारी अंगाला लावून घेत नाही. त्याच्या या कार्यतत्परतेची दोनच ठळक कारणे मला तरी दिसत होती. पहिलं, या केसमध्ये भूत, पिशाच्च, सिरियल किलर्स अशी काही जोखीम नव्हती. दुसरं, मुंबईच्या तुलनेत पुण्यात बऱ्यापैकी थंडी असते. मुंबईत अगदी भर हिवाळ्यातही थंडी जाणवत नाही. पहाटे जो काय थोडाफार गारवा असतो तोच. सचिनला उकाडा आवडत नसे आणि एकदा तरी थंडीतून पुण्याला जायची त्याची जाम इच्छा होती. नाहीतर जो आपल्या टेबलवरची फाईल दुसऱ्या टेबलवर नेऊन ठेवण्यासाठी शिपायाला हाक मारतो तो इतक्या लगेचच केस हाती घ्यायला तयारच कसा होईल.
हा माझ्यासोबत येणार असेल तर मला नको ही केस भेंडी, तू मंग्याला पाठव, विजयने लगेच खांदे उडवत म्हटलं. मंग्याला काय पाठव? मंग्या रिकामा बसलाय का झेमन्या? माझ्यावर खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, मी नाही जाणार, मंगेशने जाहीर केलं. शेवटी सचिनसोबत पुण्याला कुणी जायचं यावर बराच विचारविमर्श, वादविवाद, दोषारोप आणि शिवीगाळ झाल्यावर विजयच नाईलाजाने तयार झाला. दुसऱ्या दिवशीच ते कारने पुण्याला निघून गेले. ठरल्यावेळी त्या दोघांनी बंगल्यावर जाऊन रितिकाची आणि तिच्या कुटुंबाची भेट घेतली. चहापान झालं. मग विजयने तिला त्या रात्री घडलेला प्रसंग पुन्हा सविस्तर ऐकवण्यास सांगितलं. सचिन सर्व टिपून घेत होता. तो जे टिपून घेतोय ते बरोबर आहे का याची खात्री करण्यासाठी विजयला वारंवार डायरीत डोकवावं लागत होतं. रितिकाने दिलेल्या माहितीवरून तो इसम कमीत कमी 5.75 फूट उंच असावा. जाड नाही पण कृशही नाही अशा शरीरयष्टीचा, असा अंदाज विजयने बांधला. तुम्हाला कुणावर संशय वगैरे? विजयने विचारलं. रितिकाने उत्तर देण्यासाठी वेळ घेतला. मग नाही असं म्हटलं, पण आवाजात खात्री नव्हती. आम्हाला थोडं एकांतात बोलू देता का? विजयने रितिकाच्या बाबांना विचारलं. त्यांनी रितिकाकडे पाहिलं. तिने होकारार्थी मान डोलावताच सगळे वरच्या बेडरूममध्ये निघून गेले. आता बिनधास्त बोला, सगळं होलसेलमध्ये सांगा, म्हणजे जगातल्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हला आरोपी पकडण्यात फार वेळ लागणार नाही. 24 तासांच्या आत त्याला तुमच्या समोर आणून उभा करतो बघा. सचिनने सूत्रे हातात घेतली. ठीक आहे, मग बोलवा त्याला, रितिका म्हणाली. कुणाला बोलवा? सचिनने गोंधळून विचारलं. जगातल्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हला. मी सांगते सगळं त्यांना, रितिकाने उत्तर दिलं. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आणखी कुणी येणार नाही आहे, आम्हीच आहोत इथे. आता जे आहे ते आहे, तुम्ही सगळं आम्हाला सांगा, विजयने मध्यस्थी केली. ठीक आहे. माझा एक बॉयफ्रेंड होता. 3-4 वर्ष अफेअर चाललं आमचं. सुरुवातीला सगळं छान होतं. मी त्याला लग्नाचं प्रॉमिस वगैरे केलं होतं. पण पुढे तो फारच विचित्र वागू लागला, संशय घेऊ लागला, हातही उगारायचा. 2 वर्षांआधी मी ब्रेकअप केलं त्याच्याशी. त्यानंतरही तो मला फोन करून त्रास द्यायचा, कॉलेजला जाताना अडवायचा, धमक्या द्यायचा. शेवटी माझ्या मैत्रिणीने, श्रुतीने आपल्या दादाला हे सांगितलं. तो सब इन्स्पेक्टर आहे. त्याने मनोजला म्हणजे माझ्या एक्स बॉयफ्रेंडला चौकीत बोलावून चांगलाच दम दिला. लॉकअपमध्ये टाकण्याची धमकी दिली. मनोज इतका भित्रा निघाला की त्याने नाशिकला ट्रान्सफर मागून घेतली.
तिथे गेल्यानंतर 6 महिन्यातच बाईक ॲक्सिडेंटमध्ये तो गेला असं ऐकलं होतं. रितिका सगळं सांगून मोकळी झाली, पण सचिनच्या काळजातली धडधड मात्र वाढली. केस कुठलं वळण घेतेय हे त्याच्या लक्षात आलेलं. म्हणजे तुमच्या मेलेल्या बॉयफ्रेंडने तुमच्यावर हल्ला करून धमकी दिली असं म्हणायचंय तुम्हाला? सचिनने विचारलं. तसं अगदीच खात्रीने नाही सांगू शकत, पण दुसरं कोण असेल ज्याला माझ्या लग्नाचा प्रॉब्लेम आहे? रितिकाने प्रतिप्रश्न केला. विजयने तिच्या XBF अर्थात मनोजची सर्व माहिती घेतली आणि गरज भासल्यास फोन करू असं सांगून दोघं गुप्तहेर बाहेर पडले. रात्री आम्ही व्हिडिओ कॉलवर बोलत असताना सचिन एकदम भडकून म्हणाला, तू मला केस देण्याआधी पूर्ण माहिती का काढत नाहीस? ही केस फक्त धमकीची नाही, त्या मुलीचा मेलेला बॉयफ्रेंड लागलाय भूत बनून तिच्या मागे होलसेलमध्ये. अशा हॉरर केसेस का देता मला? मी जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह आहे, तुझ्यासारखा प्यारा नारियल ईस्ट वेस्ट स्कूटर थोडीच आहे. अरे पण कशावरून ते भूतच आहे? त्या मुलीने आपल्या बॉयफ्रेंडचा नाशिकला अपघात झाला असं कुणाकडून तरी ऐकलंय फक्त. हे खरं कशावरून? तो जिवंतच असेल आणि हिचं लग्न ठरतंय हे कळल्यावर परत आला असेल तर? शाहरुखचा डर सिनेमा पाहिलायस ना तू? मी समजावलं. आणि प्यारा नारियल ईस्ट वेस्ट स्कूटर नाही, पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर असतं ते. राजेशने माझ्या मागून स्क्रीनवर डोकावत टोमणा मारला. मला इंग्लिश शिकवू नकोस, I am perfect on English, समजलं? ओके? सचिन इंग्लिशची I my करत म्हणाला. ठीक आहे, आता मला समजलंय काय करायचंय ते. आधी तो मनोज खरंच मेलाय की जिवंत आहे याची खात्री करून घेतो. जिवंत असेल तर लागतोच त्याच्या मागे हात धुवून भेंडी, विजय निर्धाराने म्हणाला. मनोजची माहिती काढण्याआधी रितिकाशी त्याचे प्रेमसंबंध कसे जुळले, ते कुठे भेटले वगैरे समजून घेणं आवश्यक होतं. सध्याच्या युगात सोशल मीडियामुळे कुणासंबंधी जाणून घेणं इतकं कठीण राहिलेलं नाही. Status, reels, stories, post, FB हिस्ट्रीवरून प्रत्येकाने आपलं अवघं आयुष्यच जगासमोर मांडलेलं असतं. कूल आणि सोशल बनण्याच्या नादात आपण सायबर क्राईम नामक खोल गर्तेच्या टकमक टोकावर उभे आहोत हे मात्र बहुतेकांना कळत नाही. असो, पण लोकांचा हा छंद आमच्यासारख्या गुप्तहेरांच्या चांगलाच उपयोगी पडतो. तर सचिन विजय या आमच्या गुप्तहेर जोडीला रितिकाबद्दल जे कळलं ते असं.
रितिका ही 28 वर्षांची सुशिक्षित आणि स्वतंत्र तरुणी आहे. तिचे भाऊ बहीण अजून कॉलेजात शिकत आहेत. म्हणजे रितिका आणि त्यांच्यात कमीत कमी 8-9 वर्षांचं अंतर असावं. रितिका स्वतः एका ज्युनियर कॉलेजमध्ये असिस्टंट लेक्चरर पदावर मागील 3 वर्षांपासून कार्यरत आहे. त्याआधी तिने काही खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये शिकवण्याचं काम केलं होतं. 5 वर्षांपूर्वी एका मैत्रिणीच्या लग्नात तिची मनोजशी ओळख झाली. तो तिच्या मैत्रिणीच्या भावाचा कॉलेज मित्र होता. उंच, दणकट, मानेपर्यंत रुळणारे लांब सडक केस आणि अर्धा एक इंच वाढलेली दाढी. त्यामुळे तो तिला चांगलाच कूल वाटला. पुण्याच्या दृष्टीने त्याची भाषा थोडी असभ्य वाटायची, परंतु तो मूळचा इथला नव्हताच. कर्नाटक की आंध्र प्रदेशच्या सीमेवर कुठेतरी त्याचं गाव होतं. इथे तो एका IT कंपनीत काम करायचा. त्याचे मामा नाशिकला असत. तो विकेंडला, सणासुदीला त्यांच्याकडे जात असे. मनोजकडे स्पोर्ट्स बाईक होती. त्या दिवशी लग्नातून निघताना बराच उशीर झाला. तेव्हा त्याने त्याच बाईकवरून रितिकाला घरापाशी सोडलं होतं. निघताना त्यांनी मोबाईल नंबरची देवाणघेवाण केली आणि लव्ह स्टोरी सुरू झाली. पहिली 2 वर्ष बॉलिवूडच्या रोमॅन्टिक फिल्मसारखीच वाटली तिला. मनोज गिफ्ट द्यायचा, बाईकवरून फिरायला न्यायचा, दोघे नाईट आउट देखील करायचे. लग्नाची घाई करायची नाही, एकमेकांना नीट समजून घेतल्यावरच काय तो निर्णय घ्यायचा असं त्यांनी ठरवलेलं. प्रेमात पडून 2.5-3 वर्ष झाली तरी ते एकमेकांना समजूनच घेत होते. सुरुवातीला आलेला प्रेमाचा महापूर ओसरल्यानंतर मनोजच्या कपटी काळजातला गाळ तिला दिसू लागला. तो अतिशय संशयी होता. आधी तिला हा त्याचा पझेसिव्हनेस आवडायचा. तुझसे बिछडने को डर लगता है असे फिल्मी डायलॉग तो मारायचा आणि तिला एकदम भारी वाटायचं. पण हळूहळू हा त्याचा पझेसिव्हनेस तिला डोईजड वाटू लागला. कॉलेजमधील इतर सहकारी प्राध्यापक, तिचे जुने मित्र, शेजारी कुणाशीही ती बोलताना दिसली तर तो प्रचंड रागवायचा. एकदा तर त्याने तिला आपल्या मोबाईलमधून सर्व तरुण मित्रांचे, सहकाऱ्यांचे नंबर्स डिलीट करायला लावले. यावर तिने त्याच्याशी बोलणंच टाळलं, फोन उचलणं बंद केलं. तर हा 100 लाल गुलाबांचा गुच्छ, महागडा ड्रेस, 2 क्यूट टेडी बियर्स आणि विविध प्रकारच्या चॉकलेट्सनी भरलेला अख्खा बॉक्स घेऊन तिचं कॉलेज सुटताना गेटवर उभा राहिला. हे सगळं पाहून ती पाघळली. तिने त्याला माफ केलं. लव्ह स्टोरी पुन्हा सुरू झाली.
प्रेमाच्या तिसऱ्या अॅनिव्हर्सरीला ते कामशेतला कॅम्पिंगसाठी गेले होते. तिथे त्याचं खरं रूप तिला दिसलं. पवना लेकमध्ये बोटिंग करत असताना सोबत दुसरे टुरिस्टही होते. बोट हेलकावे खात असताना तिला पाठी बसलेल्या तरुणाचा चुकून धक्का लागला. त्याने पटकन सॉरीही म्हटलं. It's okay म्हणून तिनेही लगेच माफ करून टाकलं. पण या क्षुल्लक प्रसंगामुळे मनोज इतका चिडला की टेंटमध्ये परतताच त्याने रितिकाला सणसणीत कानशिलात लगावली. तिला प्रचंड धक्का बसला. आजवर तिच्या बाबांनीही कधी तिच्यावर हात उगारला नव्हता. ती थेट बाहेर पडली आणि एकटीच घरी परतली. त्याचे कॉलवर कॉल येत होते, पण तिने फोन उचलला नाही. त्याला ब्लॉकच करून टाकलं. तर तो तिच्या कॉलेजसमोर जाऊन उभा राहिला. इथे तमाशा झाला तर विद्यार्थ्यांसमोर इभ्रत जाईल, नोकरीही जाईल, म्हणून ती शांतपणे त्याच्यासोबत कॉफी प्यायला निघून गेली. तिथे त्याने बँडेज केलेला आपला उजवा हात तिला दाखवला. ज्या हाताने तुला झापड मारली त्याला मी सजा दिली असं काहीतरी म्हणाला. ती फार काही बोलली नाही. आता तिला त्याचं भय वाटत होतं. हल्ली तो फार आक्रमक झाला होता. कधी अंगावर धावून येईल सांगता येत नव्हतं. ब्रेकअप करूया हे सांगण्याचीही हिंमत तिच्यात नव्हती. नाहीतर त्याने कॉलेजात किंवा बंगल्यावर येऊन तमाशा केला असता. घरी तिच्या या प्रकरणाबद्दल सखी सोडून कुणालाच ठाऊक नव्हतं. बाबांना कळलं तर ते आकांड तांडव करतील म्हणून ती एकटीच सहन करत राहिली. त्याला शक्य तेवढं टाळायचं, भेटायचं तेही चार चौघातच असं तिने ठरवलं. त्यामुळे त्याला फार आक्रमक होता यायचं नाही. तरी अधूनमधून तो हात उगारायचा. रितिका नैराश्यात गेली. तिची ही अवस्था पाहून तिची जिवलग मैत्रीण श्रुती मदतीला धावली. तिचा मोठा भाऊ जवळच्या चौकीत पोलीस इन्स्पेक्टर होता. तिने हे प्रकरण त्याच्या कानावर घातलं. त्याने रितिकाला घरच्यांच्या नकळत मनोजवर मारहाणीची तक्रार दाखल करायला लावली आणि कॉलेजसमोर तिची वाट पाहत असतानाच रंगेहात त्याला पकडलं. 2 दिवस लॉकअपमध्ये ठेवलं. कोणकोणती कलमं लागू शकतात, किती वर्ष सजा होईल हे सांगितलं. बायकांवर हात उचलणारे सहसा डरपोकच असतात. मनोज घाबरला. त्याने माफी मागितली, गयावया केली. बाहेर पडल्यावर कंपनीतून ट्रान्सफर घेऊन थेट नाशिकला मामाकडे राहायला गेला तो कायमचाच. अखेर रितिकाने मोकळा श्वास घेतला. मागच्या 3-4 वर्षात पहिल्यांदाच तिला मोकळं वाटू लागलं. मनोज सोबतची कुठलीच आठवण नको म्हणून तिने त्याच्यासोबतची कॉल हिस्ट्री, चॅटिंग, फोटोज सर्व काही डिलीट केलं. स्वतःचा नंबर सुद्धा बदलला. मध्यंतरी तिने आणखी एक दोघांसोबत डेटिंग करून पाहिलं, पण मनासारखं जुळेना.
आई बाबा तिच्यासाठी स्थळ शोधत होतेच. लग्न जुळवणाऱ्या ॲपवर सुद्धा त्यांनी तिचं प्रोफाईल टाकलं. रितिका दिसायला सुंदर, कमावती, कुंडलीत काही दोष नाही. तिला महिनाभरातच एक प्रोफाईल जुळून आलं. ते साताऱ्याचे बागायतदार होते. मुलगा शिकलेला आणि निर्व्यसनी होता. वय 35 असल्याने कुठे जुळेना. रितिका ही 27ची झालीच होती. दोघं एकमेकांना पसंत पडले. दोन्ही कुटुंबियांची 6 महिन्यांपूर्वी पहिली भेट झाली. सगळं ठरलं. फेब्रुवारीला साखरपुडा आणि मे महिन्यात लग्न. रितिकाने आपल्या होणाऱ्या नवऱ्याशी म्हणजेच प्रमोदरावांशी बोलणं, चॅटिंगही सुरू केलेलं. दोघांना एकमेकांचा स्वभाव आवडू लागलेला. साखरपुड्याला फक्त 2 महिने उरले असतानाच असं घडलं आणि रितिकाला धडकीच भरली. पुन्हा एकदा तो नराधम आपल्या आयुष्यात येऊन धुडगूस घालणार की काय अशी भीती तिला वाटू लागली. ज्या मैत्रिणीच्या लग्नात तिची मनोजशी भेट झाली होती तीच मागे एकदा रितिकाला मॉलमध्ये भेटली. तेव्हा तिने बोलता बोलता मनोजच्या अपघाती मृत्यूबद्दल सांगितलं होतं. रितिकाला तेव्हा थोडं दुःख झालं, पण हायसही वाटलं. एक संकट कायमचं टळलं. मग अचानक हा पुन्हा कसा काय परतला तिला काहीच कळेना. आता विराजने बोलावलेल्या गुप्तहेरांवरच तिची भिस्त होती. आपल्याला धमकी देणारं खरंच मनोजचं भूत असेल तर? पण घाबरून घरी तरी किती दिवस बसणार? आठवडाभरातच तिने पुन्हा कॉलेजला जाण्यास सुरुवात केली. कॉलेज संध्याकाळी 5:30ला सुटायचं. घरी परतेपर्यंत 7 वाजायचे. दिवस थंडीचे असल्याने अंधार लवकर पडायचा. कधी बाबा तर कधी विराज तिला आणण्यासाठी स्कूटीवरून जात. पण त्या दिवशी दोघंही घरी नव्हते. बाबांना ऑफिसवरून घरी यायला उशीर झाला तर विराजच्या कॉलेजमध्ये वार्षिक महोत्सव होता. तो थेट मध्यरात्रीच पार्टी वगैरे आटपून परतणार होता. आळीत शिरलीस की फोन कर, मी काठी घेऊन उभीच राहते बाहेर, आईने बजावलं होतं. रितिकाने वरवर हो म्हटलं तरी मनातल्या मनात तिचे भलतेच विचार चालू होते. काठीने पळवून लावायला तो काय कुत्रा आहे का? तुम्हाला ठाऊक नाही मनोज किती धोकादायक आहे ते. आणि अशा धोकादायक पुरुषासोबत आपण 3-4 वर्ष एकत्र होतो. नेमकं एवढं काय पाहिलं होतं आपण त्याच्यात हे तिलाही आठवेना. प्रेमाची धुंदीच असेल ती किंवा आकर्षण, पण त्याची जबरी किंमत तिने फेडली होती. कुणी तिला टाईम मशीनमध्ये बसवून वेळेत मागे पाठवलं असतं तर ती आयुष्यातील ही एक चूक आधी सुधारून आली असती. ती आळीत शिरली. आज किंचित धुकं होतं.
नेहमीप्रमाणे एक दोन कुत्री कोपऱ्यात उभी राहून भुंकली आणि शांत झाली. हारवाले काका सायकलची घंटी वाजवत तिच्या बाजूनेच निघून गेले. जोशांच्या बंगल्यासमोर पद्माकर आणि त्याचे मित्र गप्पा मारत होते. त्यांना पाहून रितिकाला हायसं वाटलं. तेव्हाच मोबाईल वाजला. आईचा फोन असेल असं तिला वाटलेलं, पण अपरिचित नंबर होता. उचलू की नको या द्विधा मनस्थितीत अखेर तिने फोन उचललाच. पलीकडून एक कडक धडकी भरवणारा आवाज कानी पडला. तू कॉलेज सोडून इतर ठिकाणी बाहेर येणं जाणं बंद केलंस हे ठाऊक आहे मला. तुझ्या भावाने दोन गुप्तहेरांना पण ठेवलंय माझ्या मागावर, पण याचा काहीच उपयोग होणार नाही सांगून ठेवतो. लग्नाचा विषय मनातून काढून टाक, ते मी कधीच होऊ देणार नाही हे माहिती आहे तुला. लग्नाला नकार दे आणि मी सांगेन तेव्हा सांगेन तिथे गुपचूप निघून ये. त्यातच तुझं आणि तुझ्या घरच्यांचं भलं आहे. कोण आहेस तू? मनोज? आधी एकदा मी तुझं ऐकून आयुष्याची माती करून घेतली आहे, पण आता पुन्हा मी तुला तसं करू देणार नाही, रितिकाने धाडस करून म्हटलं. वा, बरीच हिंमत आलेली दिसते डरपोक बकरीला. कुणाच्या जीवावर? त्या गुप्तहेरांच्या की मैत्रिणीच्या इन्स्पेक्टर भावाच्या? कुणी माझं काहीही वाकडं करू शकत नाही, पण मी ठरवलं तर बरंच काही करू शकतो. तू बघशीलच आता. असं बोलून त्याने कॉल कट केला. बोलता बोलता ती बंगल्यासमोर येऊन पोचली सुद्धा. तिची आई दारातच काठी घेऊन उभी. रितिका आत शिरली आणि तेव्हाच तिला वरच्या मजल्यावरून भयंकर किंकाळी ऐकू आली. बाई ग, सखी एकटीच आहे वर आपल्या खोलीत, आई भीतीने ओरडली. दोघीही धावतच जिने चढून वर गेल्या. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.